सामाजिक बांधिलकीचा आदर्श जपत उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमन शरण पाटील यांचा वाढदिवस शनिवारी 6 सप्टेंबर रोजी स्फूर्तिस्थान श्री जेटी लिमये चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने मुरुम शहरातील जिल्हा परिषद स्पेशल प्राथमिक शाळेत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करून उपक्रमाला समाजोपयोगी स्वरूप प्राप्त झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका प्रमिला तुपेरे यांनी पद भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष रशीद शेख, सुलभा अंबुसे, चंद्रकांत गोडबोले, जगन्नाथ गोशाळेचे संचालक निर्मल कुमार लिमये, रूपचंद गायकवाड, धम्मचारी धम्मभूषण, राहुल गायकवाड, अजिंक्य मुरुमकर, सुयश अंबुसे, पार्थ कदम आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष आकर्षण म्हणजे शरण पाटील यांना शाळेतील विद्यार्थ्यांनी व्हिडिओ कॉलिंगद्वारे शुभेच्छा दिल्या. हा क्षण यावेळी हृदयस्पर्शी ठरला. याचबरोबर मुरुम शहरातील आदर्श शिक्षकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यामध्ये यशोदीप क्लासेसचे दयानंद सुतके, सुयश क्लासेसचे रामकृष्ण अंबर, अथर्व क्लासेसचे जगदाळे, प्रमिला तुपेरे, मंगल कचले, रूपचंद ख्याडे, शिवाजी गायकवाड, अमर कांबळे यांचा समावेश होता. मान्यवरांनी मनोगतातून शरण पाटील यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना वाढदिवसाच्या सदिच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन रूपचंद ख्याडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रमिला तुपेरे यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पार्थ कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.